माझ्या आईची खमंग शेवग्याची भाजी आज मी दाखवणार आहे. आईने इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मोहऱ्या टाकलेल्या आहेत तेलामध्ये, त्या लगेच जिरे टाकलेले आहेत. जिरे तडतडून झाली की लगेच आहे ना त्यामध्ये खोबऱ्याचं खीस टाकलेलं आहे. घरगुती खोबरं होतं त्याला खिसून टाकलेलं आहे. त्यानंतर थोडासा मसाला टाकलेला आहे आईनं. त्यानंतर हे पहा घरी वाटलेलं काळं तिखट आणि बंगा मसाला टाकलेला आहे. आणि आता ते मस्त असा फ्राय करून घेत आहे. असा फ्राय करताना सुद्धा असा खमंग असा वास सुद्धा सुटलेला आहे. तर आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे. आईचं म्हणणं असं असतं की तेलामध्ये टाकल्यानंतर करपते, मसाल्यामध्ये टाकल्यानंतर करपत नाही. तर हे पहा लगेच त्या उकडून घेतलेले. आता आपण शेवग्या शेंगा पण यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आईने. तर आता याला मस्त असा फ्राय करून घेते. हे पहा फ्राय सुद्धा कशी झालेली आहे, एकदम टेस्टी असा वास सुद्धा येत आहे. मला तर आत्ताच खावीशी वाटत आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की करून पहा. आता मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये, कारण की आपल्या शेवग्याच्या शेंगा ही आळणी लागणार नाहीत भाजी झाल्यानंतर, म्हणून लगेच आपण त्यामध्ये मीठसुद्धा टाकलेलं आहे. गरम करून घेतलेलं पाणीसुद्धा आईने त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि याला चमच्याच्या सहाय्याने हलवून घेत आहे. आणि याला आता मंद आचेवर 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यावरून सुद्धा परत कोथिंबीर टाकलेली आहे. तर माझ्या आईची शेवग्याची कशी झाली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, महत्त्वाचं म्हणजे खात राहा आणि असेच व्हिडिओला पाहत राहा. धन्यवाद.